अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज वीस ऑगस्ट. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे तू चाल पुढे तुला रे गड्या भीती कुणाची, परवा भी कुणाची. अशा व इतर वाक्यांवरती प्रवचने ऐकण्यासाठी आजच सबस्क्राईब करा Yashwant Prasad चॅनेलला. शेअर करा, लाईक करा. आपल्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा यांच्या तोंडातून आलेले शब्द विनाकारण नसायचे, अर्थात ते भक्तांच्या प्रश्नाचे उत्तर असायचे. भक्त मनात प्रश्न धरून यायचा, श्री महाराज त्याला उघड उत्तर देत असत. अर्थात त्याच्याकडे म्हणजे त्या भक्ताकडे पाहिलेच पाहिजे असे नाही. त्याला उत्तर दिले आहे त्याच्या हृदयात महाराजांचे शब्द बाणासारखे घुसायचे आणि तो आनंदून जायचा. काही काही वाक्य तर अशी जशी गीता श्रीकृष्णाची सांगितली अर्जुनाला, मात्र आज हजारो अर्जुन त्या ज्ञानाचा लाभ घेत आहेत. तसे श्री महाराजांचे काही शब्द सर्वांच्यासाठी खुले व्हायचे. त्यातीलच वरील ओळ हे कोणातरी कवीच्या कवितेतील शब्द आहेत. कोणी लिहिले आहेत यापेक्षा त्याने काय लिहिले आहे महत्वाचे आहे. म्हणून तर श्री महाराजांनी ते शब्द उच्चारलेले आहेत. मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढे तुला रे गड्या भीती कुणाची, परवा भी कुणाची. अगदी सारा सर साधा सरळ अर्थ आहे, मात्र अर्थ हृदयाला भिडणार आहे. तुझे मन शुद्ध आहे हीच गोष्ट मुळात पृथ्वी मोलाची आहे. तुला भ्यायचे कारण काय? तू चाल पुढे, माझा तुला आशीर्वाद आहे किंवा मी तुझ्या पाठीशी आहे. कुणाचा तरी पाठीशी आधार किंवा हात असला तर किती बरे वाटते ना.
अंधारातून जाताना कोणाला भूताची भीती वाटते, मग मात्र तो राम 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 करीत चालत पळत अंधारातील मार्गक्रमण करीत असतो. त्या रामनामाचा आधार त्याला अंधारात मिळतो. असा पाठीशी आधार, त्यात श्री बाबांच्या सारखा आधार मिळाल्यावर अंधारात अवकाशात भीती कोणाची? आता कोणाची पर्वा करू नको, तू पुढे चालत राहा, यश मिळत राहील, कारण तुझ्या हाती तू भल्या कामाचा झेंडा घेतला आहेस. मला माहीत आहे तुला वाटेमध्ये काट्याशी सामना करावा लागणार आहे. काटे सुद्धा तुला टोचतील, रक्तबंबाळ पाय होतील, तरी तू हसत मार्गक्रमण करशील. शेवटी तुझ्या हातून शाबासकीचे कार्य घडणार आहे. हा सारा आशीर्वाद महाराजांनी दिल्यावर भक्त मागे कशाला पाहिल? तो पुढेच जात राहील, एक एक पायरीवर चढत राहील, अगदी स्वर्गापर्यंत. स्वर्गावर आरोहण करेल व आपल्या हातातील झेंडा तिथे फडकावील. त्याच दिवसाची श्रीगुरु वाट पाहत असतात. माझ्यासारखा कोणीतरी एखादा निर्माण व्हावा ही त्यांची प्रामाणिक तळमळ असते. रणांगणामध्ये सैनिक आपल्या स्वतःचे शिर तळा हातावर घेऊन लढत असतो. ती लढाई तलवाराची असते, ती रक्तरंजित अशी असते, प्राणही गमवावा लागतो. मग विजयश्री त्याच्या गळ्यामध्ये विजयमाळा घालते. अर्थात लढाईत काय, परमार्थात काय, जीवाचे नाव सखा ठेवून लढाई केल्याशिवाय विजयमाला गळ्यात पडत नाही. लढाई जिंकली तरी विजयमाला आहेच, अथवा त्या लढाईत मृत्यू आला तरी स्वर्गातील देवता तुला न्यायला येणार आहेत, असे तुझे कार्य आहे. जीवनामध्ये अध्यात्म मार्गाने चालताना, अष्टांग योग मार्ग चोखाळताना प्रत्येक पायरीवर मरण असते, कारण भगवंताने सांगितलेले असते तू योग मार्गाने निघालेला आहेस, कुठल्याही पायरीवरून पडलास तरी माझी जबाबदारी नाही. त्यासाठी तर जीवाचे नाव सखा ठेवावे लागते व एक एक पायरी वरती चढावे लागते, मग समाधी अवस्थेतला स्वर्ग प्राप्त होतो. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.